आ हा हा, मस्तच. हे असे तोंडात टाकताच विरघळणारे खमंग खुसखुशीत गोड शंकरपाळे तुम्हाला करायचे असतील तर पटकन हा व्हिडिओ बघा.
दिवाळीच्या पदार्थात सगळ्यात सोपा पदार्थ म्हणजे शंकरपाळे, god shankarpali. पण आज आपण जे हे करणार आहोत शंकरपाळे ते मैद्याचे नसून गव्हाच्या पिठाचे आहेत. पण जरी गव्हाच्या पिठाचे असले तरी मैद्याप्रमाणेच त्याला खूप लेयर्स येतील अशा तऱ्हेने आपण ते आज करणार आहोत. तर त्याच्यासाठी आपण घेतलंय हे 4 वाट्या गव्हाचं पीठ आहे, साधारण अर्धा किलो आहे. त्यामध्ये 1 वाटी आपण हे दूध घेतलेलं आहे, 0.75 वाटी पातळ केलेलं तूप आहे आणि पूर्ण गच्च भरलेली अशी पिठी साखर आहे 1 वाटी. तर प्रथम आपण काय करूया, प्रथम आपण हे दूध गरम करायला ठेवणार आहोत. म्हणजे हे उकळून गार केलेलं आहे. आता यामध्ये आपण साखर विरघळून घेऊया. या दुधामध्ये आपण ही पिठी साखर आपली घालून विरघळून घेऊया. पूर्णपणे उकळवायचं नाही दूध, पिठी साखर विरघळेपर्यंत गरम करायचं. हे बघा, हे आपली साखर पिठी साखरच आहे, त्याला काही जास्त वेळ विरघळायला लागणार नाही, ती विरघळलेली आहे. दूधही आपलं थोडं गरम झालेलं आहे. आता आपले पिठी साखर विरघळले, दूध गरम झालंय. आता आपण गॅस बंद करूया आणि गॅस बंद केल्यावर मग आपण हे तूप याच्यामध्ये ओतूया. गॅस चालू असताना तूप जर ओतलं तर काही वेळेला दूध आपलं फाटल्यासारखं होतं, म्हणून गॅस बंद करून आपण हे ओतलंय आणि छान विरघळून घ्यायचं तूप. आता आपण एक हे मोठ्या पसरट भांड्यात ओतून घेऊया हे मिश्रण आणि यामध्ये आपण किंचित मीठ घालूया. कुठल्याही पदार्थात किंचित, कुठल्याही गोड पदार्थात किंचित मीठ घातलं की तो गोड पदार्थ आणखीन छान लागतो, म्हणून आपण याच ह्याच्यात थोडंसं मीठ घालून घेतलंय. हे थोडंसं कोमट होऊ द्यायचं आणि मग ह्याच्यात आपण पीठ भिजवून घेऊया. हे बघा, आता आपलं हे मिश्रण कोमट झालंय, आपलं छान बोट बुडेपर्यंत हे कोमट झालंय. आता आपण हे जे पीठ घेतलंय 4 वाट्या, हे थोडं थोडं मिळून आपण त्याच्यात घालून मिक्स करूया. एकदम घालायचं नाही, नाहीतर ते घट्ट पण होऊ शकतं.
हे बघा, आपलं हे सगळं 4 वाट्याचे पीठ घेतलं होतं ते त्या मिश्रणात घालून झालं आहे, पण हाताला थोडं अजून पातळ लागतंय म्हणून आणखीन एक वाटी पीठही आपण याच्यात घालू शकतो. म्हणजे थोडक्यात काय, ह्या ज्या पातळ केलेलं दूध आणि जे मिश्रण साखरेचं आहे त्यामध्ये मावेल एवढं साधारण आपण पीठ घालायचं. मी 4 वाट्या म्हटलं होतं, काही वेळेला गव्हाच्या पिठावर पण अवलंबून असतं, त्यामुळे थोडं जास्तही लागू शकतं एखाद दुसरी वाटी. हे बघा, आणखीन एक वाटी घातल्यावर हे आता आपलं बरोबर झालं आहे. हे बघा, आपलं आता हे गव्हाचं पीठ मळून तयार आहे छान मतकी. मग इतपत असं मऊ पण नाही आणि जास्त घट्टही नाही, अशा तऱ्हेने भिजवून ठेवायचं. आता आपण हे लगेचही करू शकतो, पण हे गव्हाचं पीठ आहे, मैदा असता तर लगेच करून चालले असते, पण गव्हाचं पीठ आहे ते थोडंसं अजून फुगेल, त्यामुळे आपण 10 मिनटं ठेवूया.
असे हलवायचे साईडने, सेट झालेले वाटले की उलटे करायचे. हे बघा आपले तर हे गोल्डन कलरवर तळून झालेले आहे. आणि हे बघा यालाही छान असे आपले पदर आणि खुसखुशीतपणा आलेला आहे. हे बघा हे पदर असे छान सुटले.
असे हे बिस्किटापेक्षाही खुसखुशीत असणारे गोडे शंकरपाळे तुम्ही देखील नक्की ट्राय करून बघा. या टिप्स सगळ्या नक्की फॉलो करा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.